भारताचे अंतराळवीर Shubhanshu Shukla यांना घेऊन परतणारे स्पेसएक्स ड्रॅगन यान काल म्हणजेच पंधरा जुलैला पॅसिफिक महासागरात उतरले. पण तुम्हाला माहिती आहे का, अंतराळातून येणारी याने समुद्रातच का उतरवली जातात? रस्ता मोकळा असतो म्हणून की अजून काही तांत्रिक कारण आहेत? चला तर मग आज आपण या सगळ्याचा सोपा उलगडा करूयात. नमस्कार, मी समृद्धी सावंत आणि आपण पाहत आहात ओनली manini. अंतराळातून पृथ्वीवर येताना यानाचा वेग प्रचंड असतो, ताशी हजारो किलोमीटर. आता असा वेग जमिनीवर उतरवताना वापरला तर यानाचं मोठं नुकसान होऊ शकतं आणि अंतराळवीरांचा जीवही धोक्यात येऊ शकतो. त्यासाठी वापरली जाते splashdown ही प्रक्रिया. आता splashdown म्हणजे काय? तर अंतराळयान समुद्रात पॅराशूटच्या सहाय्याने उतरवलं जातं. हे पाणी त्यासाठी नैसर्गिक कुशीसारखं ठरतं. म्हणजे जमिनीवर पडल्यास जसा जोराचा धक्का बसतो तसा धक्का पाण्यात बसत नाही. यामुळे अंतर्गत यंत्रणेला धक्का कमी बसतो आणि अंतराळवीर सुरक्षित उतरतात. पण यान थेट पाण्यात झेपवत असतील का? या प्रक्रियेसाठी आधी विशेष उष्णता कवच वापरलं जातं. यान जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करतं तेव्हा वातावरणामुळे प्रचंड घर्षण होतं आणि त्यामुळे तापमान दीड हजार अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं. त्यामुळे यान वाचवण्यासाठी ते हीट शील्डने संरक्षित केलं जातं. यान पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केल्यावर त्याचा वेग कमी करण्यासाठी वापरला जातो पॅराशूट आणि एरोब्रेकिंग तंत्र. पॅराशूट लागल्यानंतर यानाचा वेग पंधरा ते वीस मैलापर्यंत संथ होतो आणि ते समुद्रात उतरवलं जातं. अजून एक कारण म्हणजे समुद्र हे लँडिंगसाठी मोठं, मोकळं आणि सरळ क्षेत्र आहे. तुम्ही लँडिंग करताना काहीसे चुकीच्या ठिकाणी उतरलात तर त्याचा फारसा त्रास होत नाही. पाण्यात कुठेही उतरलं तरी सॉफ्ट लँडिंग शक्य होतं. नासाच नव्हे तर स्पेसएक्स, रशियन रोसकॉस्मॉस, इस्रोसारख्या इतरही जागतिक अंतराळ संस्था ही स्प्लॅशडाऊनची पद्धत वापरतात. जमिनीवरही यान उतरवणं शक्य आहे, पण तिथे डोंगर, उंच सकल भाग, खडकाळ जमीन अशा अनेक अडचणी असतात. त्यामुळे जरी काही तज्ज्ञ मान्य करत असले तरी सुरक्षिततेच्या दृष्टीने समुद्रात उतरणं अधिक सोयीचं, सुरक्षित आणि परवडणारं ठरतं. तर आता कळलं का अंतराळातून येणारं यान हे थेट समुद्रातच का लँड होतं? अशाच रोचक आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी पाहत रहा my Mahanagar live.